नमस्कार, मेजवानी घरची चवमध्ये आपलं स्वागत आहे. आज तुम्हाला मी वांग्याचं भरीत कसं करायचं हे दाखवणार आहे. आता ही बघा, मी दोन वांगी घेतलेली आहेत काळी. आता ह्याचं आपल्याला भरीत करायचं आहे. तर प्रथम आता मी ह्याला धुवून घेतलेलं आहे. ह्याला टोचा मारून घ्यायच्या अशा आणि तेल लावायचं आणि भाजून घ्यायची. हे बघा, आता मी वांगी भाजून घेतली. आता आपण ह्याची वरची साल काढून घ्यायची. हे बघा, आता हे भाजलेलं वांग आता मी त्याच्यावरची साल काढून घेतलेलं आणि असं मॅश करून घेतलेलं आहे. आता हे कांद्याला भरीत करण्यासाठी आता हे मी चार कांदे चिरून घेतलेले आहेत बारीक, कोथिंबीर, घरचा मसाला आणि मीठ चवीनुसार. आता मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे तापण्याकरता. तर आपण हे कांदा ह्याच्यामध्ये थोडा परतून घ्यायचा. हे बघा, हा आपल्याला कांदा थोडासा कच्चाच ठेवायचा का तर थोडा वेळ आपली भाजी उशीर झालं जेवणाला, पण ते वास येतो कांद्याचा, त्यासाठी आपल्याला थोडासा कांदा पर-, परतून घ्यायचा असा. हो, आपण जरा कांदा थोडासा परतून घेऊया. हे बघा, आपला आता नुसता हा कांदा परतून झालेला आहे. आता आपण हा भाजलेला वांगा घालू याच्यामध्ये, परत एकदा मिक्स करून घेऊ. आणि हे ही घरची मसाला होममेड तेही घालायचं. हे चवीनुसार मीठ घालायचं आपल्याला. हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं चांगलं आणि नंतर आपण वरून कोथिंबीर घालायची. हे आपण परतून का घेतोय तर याच्या नंतर आपल्याला याचा दर्प येतो कांद्याचा कच्चा, त्यासाठी. नाही तर कच्चा कांदा घातला तरी चालते, ताबडतोब आपण खाणार असेल तर का-, कांदा कच्चा घालायचा. तर मी हे गॅस बंद करते आणि हे सगळं मिक्स करून घेते. आता ह्याच्यात आपल्याला कोथिंबीर घालायची, कोथिंबीर जास्त घालायची, छान लागते वांग्याच्या भरतीमध्ये. हे बघा, आता आपलं वांग्याचं भरीत हे तयार झालेलं आहे. आता हे तुम्हाला कसं वाटलं कमेंट्स बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.